मित्रांनो, पोस्ट ऑफिसमार्फत ऑगस्ट महिन्यात 30,041 एवढ्या जागांसाठी जी भरती निघाली होती, हिची आता 5वी मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि या लिस्टमध्ये तुमची निवड झालेली आहे की नाही, ही लिस्ट कशी डाउनलोड करायची ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, ते अगदी फ्री आहे, कारण अशाच अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि त्याच्या सर्च बारमध्ये इंडिया पोस्ट GDS online असं सर्च करायचं आहे. त्यानंतर स्क्रीनवरती पाहू शकता, तर येथे अशा प्रकारे तुम्हाला इंडिया पोस्ट GDS online पहिली वेबसाईट दिसणार आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर वेबसाईटवरती कॅन्डिडेट्स कॉर्नर याच्या खाली तुम्हाला जायचं आहे आणि येथे GDS 2023 schedule second shortlisted candidate असा पर्याय दिसेल. तर येथे सर्व राज्य तुम्हाला दिसणार आहेत. तुम्हाला ज्याही राज्याची मेरिट लिस्ट डाउनलोड करायची आहे त्याच्यावर तुम्हाला यायचं आहे आणि येथे पाहू शकता सप्लिमेंटरी लिस्ट फिफ्थ असा तुम्हाला पर्याय दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये जी 5वी मेरिट लिस्ट आहे तर ती डाउनलोड होऊन जाईल. तर येथे आता रजिस्ट्रेशन नंबरचा सेक्शन आहे, तर येथे वरती बघा सर्च बार दिसतोय, येथे तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि तो जर काय ते सर्च झाला तर समजून घ्या तुमची निवड पोस्ट ऑफिस भरतीमध्ये झालेली आहे. आणि निवड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, document to be verified with, येथे डिव्हिजनची नावं दिलेली आहेत, तर या डिव्हिजनला तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. परंतु याच्यासाठी मुदत दिलेली आहे, तुम्हाला 18 डिसेंबर 2023 तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही तुमचा जॉब येथे नक्की करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे तुमची पोस्ट ऑफिस भरतीची जी 5वी मेरिट लिस्ट आहे तर ती डाउनलोड करून त्याच्यात तुमचं नाव आलेलं आहे की नाही ते चेक करू शकता. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आम्हाला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.